गावाकडची अंडी पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. हे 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 गावाकडचे अंडे पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. आब अर्धी उगी फुकाचा, आब अर्धी उगी फुकाचा, हळूच मर्द दडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आ मंजुळा, अगं कुठं होतीस इतके दिवस ग तू? फार पाय दुखत होते फार. वा वा वा, स्वर्ग सुख काय म्हणतात ते आज अनुभवलंय बघ मी.
दमताना तुम्ही रोज काम करून
लई काम ग, लई काम असतात. एक काम आहे का माझ्या मागे? अख्खा गावगाडा चालवायचा. हा, त्या थोडस डोकं दाब माझं, राहू ते पायच राहू दे, थोडं डोकं.
डोकं पण दुखतंय?
अहो लई ग, लई डोकं दुखतंय.
मग मी डोकं दाब.
हा, पण तुझ्या कोमल हाताने थोडस डोकं दाब. अरे बापरे,
आता कसं वाटतंय?
हा कसं वाटतंय काय सांगावं तुला, इतकं बरं वाटतंय ना. वा वा वा, तुझे ते नाजूक हात, काय तुझ्या हातात जादू आहे ग. आ हा हा वा, स्वर्गातलं काय सुख ते आज अनुभवलं बरं का. हा हा हा, वा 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 वा. हा इथे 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 दाब, इथे दाब, इथे दाब. आ स्वर्गातील ही अप्सराज, आ हा क्या बात आहे. अगं जरा पाय दाब, पाय, आ पाय दुखतात ग, पाय दुखतात आता. वा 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 वा, आई शपथ काय सांगायचं तुला.
काय करता ते आबा?
वा.
आबा
आ, आ. काय मी बडबड करत होतो?
काय बडबड करत होते तुम्ही? हो हो.
नाही ग,
हा काय बरं वाटतंय, अजून दाब डोकं, अजून दाब, पाय दाब, पाय दाब, असं बडबड करत होते तुम्ही.
असं मी नाही ग, नाही नाही.
हो.
काय होतंय, थोडं दोन तीन दिवस मला कणकणी ना, त्या तापाच्या भरात काहीतरी बरोबर असं असं काहीतरी थोडासा काय कणकणी आपली.
ताप आलाय आबा?
हा नाही नाही, एवढे एवढा ताप नाही ग, पण थोडीफार आपलं दगदगीमुळे होऊ शकतं.
चला आपण हॉस्पिटलला जाऊ.
मी काय बडबड करत होतो?
हो मग.
नाही, झोपत काय होत
हा बाईच आली होती तुमच्या स्वप्नात.
बाई?
हो.
अगं नाही ग बेटा, नाही नाही नाही. अगं तुझ्या आई गेल्यापासून माझ्या माझ्या शरीरात स्पर्श तरी आहे का बाईचा कधी? माझ्या मनात तरी बाई आहे का कधी?
मला नका सांगू तुम्ही, मला नका सांगू, मला अजून आठवतंय मी मामाकडे का गेले होते ते.
आ अरे मागचं उकरून नको काढू बा तू. हा नाही तर आ, एक काम कर, थोडा चहा टाक, चहा.
किती वाजले आबा? एवढ्या लेट चहा पिताय?
किती वाजले?
रात्र झाली आबा, रात्र. रात्रीचे अकरा वाजलेले आता.
अकरा वाजलेत का?
हो.
आईला काय लक्षात येत तेव्हा माझ्या. ते काय होते, थोडी दगदग झाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात बरं का.
बरं, बाई कोण होती स्वप्नात आलेली?
अगं बाई नव्हती कोण ग? काय आता काय स्वप्नात काय कळतंय ग स्वप्नामध्ये? हा हे काम नाही होतं कधी कधी, आता वय झालंय, दगदगीमुळे होऊ शकतं.
बडबड करता येते का स्वप्नात?
हा एक काम करूया, आपण आतमध्ये जाऊ. चल चल बेडरूम मध्ये जाऊन झोपतो.
झोपा बेडरूम मध्ये जाऊन, इथं झोपलेत बाहेर.
हो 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 हा ना, तू मला ना आता मलाच माया लागतंय.
अहो ऐकलं का?
हा
झाली का भांडी?
अगं बायको एकदम चकाचक भांडे घासते मी, तू थांब जरा. अरे आता किती बी समर येऊ द्या त्यांना एकटा बास. आहा आहा, किती बी समर येऊ द्या त्यांना एकटा बास.
बाद झालं का न?
बास झालं का? अगं बायको ऐक ना, अगं त्या तव्याला लईच काळ झाले का खाली, ते निघा नाही जरा, थांब घासून काढतो जरा.
हा चांगली घासा भांडी.
हा घासतोय घासतोय. बरं ऐक ना बायको, ते भांडे घासायचं साबणच संपलं ग.
बोला.
तुझा ते तोंड धुवायचा डव साबण घेऊ का?
काही डव साबण घेऊ नका, बाहेर या बरं तुम्ही. डव साबणाने भांडी घासतायत.
बरोबर हाय, साबण बी संपला टायमिंगलाच. आलो.
डव साबणाने भांडी घासता?
आता साबणच येळेवर संपला, त्याला मी काय करणार बायको?
हम्म.
बायको आईला काय करते तू?
मेहंदी काढतीये.
वा, म्हणजे तुला मेहंदी बी येते होय?
हा मग तुमचा हात द्या, तुमच्या हातावर काढते.
माझा हात काढ की थांब पुसू दे. ते भांडे घासले ना त्याचं काळ लागले.
हम्म. बघा आता मी काय लिहिते
वा, काय प्रेमाचा गारवा आहे बायको त्याच्यात.
बघा,
हा
वाचा.
हा वाचत ना. मला वाचता आला असतं तर मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं का ग बायको?
अहो हे बघा, स द मा.
हा सदमा हे कोणाचं नाव आहे?
हा अहो ते नाही का आजकाल फॅशन निघालीये, ते विराट आणि अनुष्काला एकत्र करून विरुष्का म्हणतात, तसं सदाचं सदा आणि मंजुळाचं म.
कसलं? अच्छा हा.
माय मा मा सदमा.
अरे वा, काय भारी आलं, काय ट्रेंड काढते हा लोक. आयला बरं त्याच्या जागे सातमा लागला नाही असा त्याला.
काही पण काय बोलता हो.
नाही नाही खरं आहे बरं का, काय निघतं आजकाल प्रेमात.
हम्म
मी तर तुला सांगतो बायको, मी त्या दिवशी तिकडं गेलो होतो पुण्यात.
हम्म हा
अगं बायको हे हे असलं तर ट्रेन सोडूनच दे.
ते तू काय दिलं होतं त्या दिवशी ते जम्पर जम्पर त्या जम्परच्या माग आहे ना नवरा बायकोचे फोटो.
हा हा, फॅशन आहे ती आजकालची.
एवढी मोठी फॅशन
हो, मला पण आपल्या लग्नात तसाच ब्लाऊज शिवायचा होता.
कसला नवरा बायकोचा?
हो.
अगं बायको त्याची किंमत माहिती किती आहे?
किती?
चाळीस हजार रुपयाला तर जम्पर भेटतंय.
चला काही पण
मायला त्याच्यात मी एखादी दुसरी बाई विकत आली.
आणा ना आणा, जाते मी निघून माहेरी. सर
पण नाही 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 बायको नाही ग, नाही मस्ती.
बरं ऐका ना, मला इडली खाऊ वाटलीये.
हा इकडे का वाटले हायला आता किराणाच्या दुकानात जातो घेऊन येतो बरं का.
किराणाच्या दुकानात भेटते का इडली?
हायला मग हॉटेलमध्ये, अगं आमच्या हॉटेलमध्ये बाय आहे बघ, वडापाव चहा आणि लईतलं लई टॉपची मिसळ भेटते आणि भेळ भेटते. त्याच्याशिवाय इथं इडली फुडली काय नसते तसलं.
तुम्ही एक काम करा, इडलीचं पीठ घेऊन या, मला इडली बनवता येते, मी घरात बनवते.
हा इडली ते भेटतं का दुकानात?
हा पीठ भेटतं,
मायला काय रेसिपी बघितली काय मोबाईलवर?
जाऊन घेऊन या ना इडलीचं पीठ.
बर बायको आता जातो आणि लगेच घेऊन येतो मी.
जा लवकर जा.
हा जाऊ का?
हा जा जा.
इकडे कुठे आणलं गचपानात?
गाचपान गाचपान काय, इकडे ये, ये इकडं.
हा पडेल ना मी इकडं.
हो सावकाश ये. इकडे ये. तू काय म्हणली होती? मला पपई खायची म्हणली होती की नाही?
हा हो
हा आता मला सांग, हे आपली पपईची बाग आहे.
ओके.
हा मस्तपैकी वेगवेगळे ती वेगळे जाते. हे थांब, तुला आहे ना, हे बघ, हे तर लाल झाले, तुला दाखवतो मी. थांब, चल पलीकडे, चल चल पलीकडे. हे बघ एक मिनिट हा. आयो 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 आ हे बघ.
हो मस्त, ताजी ताजी.
हा कशी आहे? अरे झाडाला पिकलेले असे ताजे ताजे पपई खायला सुद्धा नाही लागतं. कशी आहे? हा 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 भारी ना? हो मस्त.
हो मस्त आहे काय?
हे घे. हा आणि हे बघ इकडे, हे बघ, ह्या हे तुरीच्या शेंगा.
Thank you. हा
हे बघ, हे तूर बारीक झाले त्या गोष्टीच्या. हे बघ तुरी शेंगा.
हा हा बारीक आहेत खूप.
हा हा मग हे रानमेवा खायचं म्हणलं तर म्हणलं नंतर ये म्हणलं इकडे गोष्टी, ये इकडे ये. हा कित पण इथं इथं पण तुरी शेंगा आहेत. हा
हा सगळ्या तुरीच्याच आहेत की या.
हम्म बाकी काय म्हणतेस?
बाकी काय नाही, तुम्ही सांग.
आबाचं काय चाललंय?
हा तुम्हाला सांगायचं राहिलं, आबा आहेत ना झोपेतच बडबडत होते.
झोपेत बोलत होत?
हा हो
आईला बाव चालते काय म्हणायचं ते, काय म्हणत होते
काय माहिती. हा माझं डोकं दाब ना, माझं डोकं खूप दुखतंय. हा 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 पाय पण दाब, पाय पण खूप दुखतात आहे.
आणि कोणाला सांगतो दाबायला?
काय माहिती
आईला त्या आबाचं ना माझं लक्ष नाही दिसत नाही, काय करल त्या आबान काय नाही ना कळतच नाही त्या आबाचं. हा या गोष्टीचं म्हणजे झोपेचं बरोबर होतं का?
झोपेतच.
एकशे एक टक्के सांगतो तुला, सांगतो सपना, आबाच्या सपनात नक्कीच एखादी बाई आली असणार आहे. हा एक बाई आली असन आणि ते बाई मग ते सांगत असन, हा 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 ते आवड लय चाटा येतो आबा, काय सांगायचं. ये इकडे. आता कसं आहे माहिती आहे का, अरे बघ, इथं इथं बी एक पपई बरं का, इकडे.
नका काढू, बाद झालं.
बस का एकच?
बाद झालं एकच.
ही एक काढली असती म्हणजे काय, ते बारकं पोरगं एखादं बोललं असतं तर त्याला जमलं असतं, पण ते काय गोष्ट नाही ना, नाही ते वर आहे.
खूप उंच आहे ती. हा ना, ल- लय उंच आहे ती, ती नाही काढता येणार. ते खुर्ची घेऊन यावं लागेल आपल्याला.
हा, लय भारी होते पण हात पुराणा बरं का. तर तो आता तुला उचललं असतं बरं का मी, पण तू काय आहे, तू मला नाही उचलायची.
नाही, हात नाही पुरणार. <laughs>
जाऊ दे म्हणून मी एकच बस म्हणतेस हा.
हा, एकच बास.
आणि तुरीच शेंगा
हो. तुरीच्या शेंगा नको, अजून नीट नाही आलेल्या त्या.
गोष्टीच ना ना आल्या ये इकडं मग इकडून सावकाश इकडून गोष्टी.
नाही आल्या, खराब आहेत. चला. हो.
हा हा बघ, इथं आहे ना हे सगळं मिरच्या लावलं. सावकाश ये इकडं, ये इकडं, सावकाश सावकाश म्हणायचं मग.
हा हा, येते. चला. हो, तुमच्याच माग आहे.
हा बा लागला भाव चढायला म्हणायचं मग गोष्टीचा.
<laughs> आबांना काय व्हायला लागले काय माहित.
हा हे फुल बघ ना, अरे कसलं भारी आहे. हा आता मला तरी काय माहिती दिसतंय चांगल्या गोष्टीचं कोणास ठाऊक, हा?
कोणतं फुल आहे हे? हो.
आता कसं आहे, रानातली फुलं येतं हे पपई पण मला गोष्टी आवडल्या.
हम्म.
नाही तर मिरच्या आहेत नाही का?
किडे आहेत फुलाला.
काय झालं किड?
किडे आहेत फुलाला.
हा मग आता किड बसणारच का त्या गोष्टीचं. हम्म चालतं.
हम्म.
आणखी नाव पपई तुला सांगतो, ती जी आहे ती जात वेगळी आहे, ही जात वेगळी आहे, ही जात वेगळी आहे, ही जात वेगळी आहे.
हम्म.
आम्ही काय केलं माहिती आहे का, वेगवेगळ्या व्हरायटीच्या वेगवेगळ्या पपया लावलेल्या आहेत.
हम्म. ओके, मग ही कोणती आता काढली ते?
आता ती जी ती दुसरी आहे ना, ती अशी जाग्यावर गोल फुगली, ही लांबकी आहे.
ओके.
ह्या गोष्टीचा आपल्याला अलग लक्षामध्ये, मग ही जरा गोड लागते.
हा. हो.
हम्म चालते, आबाचा काहीतरी बंदोबस्त करावा लागतोय म्हणायचं मग.
ओके.
हां
तुम्हाला चांगलाच अभ्यास आहे हो ह्या सगळ्याचा.
मीच एक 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 तुला सांगतो, एक एक व्हरायटी काढली आणि एक एक व्हरायटी काढून मी लावली त्या गोष्टीचं.
हम्म.
त्यात परत आमच्या तात्याला पण कसं असते माहिती आहे ना, म्हणलं कसं आहे, दिवसभर लोक आहेत ना रानात असतात, हां, आणि दिवस मावळतं लोक कुठं जातात, घरी जातात, मग शेती सगळी मोकळी पडते.
हम्म. हो. हा हा. <laughs> घरी जातात. हा.
अशा वेळेस तुला आणि मला बघायला इथं रानात कुणीच नसतं, म्हणून दिवस मावळताच यावं लागतंय, अशी गोष्ट आहे ती.
कोणीच नसतं. <laughs> हो.
हा चालते, चल मग जायचं.
चल. हो चला.
ठीक आहे पपई. हा
हा, thank you.
आयला थंडीच्या महिन्यात शेकोटीची मजाच वेगळी.
नाही खरंय बरं का, शिवकुटीची मजा इकडे, पण अरे देव्या धूर कुठं कुठं चालला राव.
ए सदा, तू सासवात पळ.
कुठं कुठं चाललाय?
सासू आईला ह्या ना पांड्याला तर काय रे.
हा,
हा काल मला तुम्ही चांगलं गंडवला. आईला तुमच्यासारखे मित्र आहे ना कोणाला नसावं. पंचवीस हजारची शेकोटी केली आपण काल, पंचवीस. हा
मायला.
अरे तुझ्या चुकीमुळे झाली ती.
माझी चुकी? अरे तू तर म्हणला होता ना सासू घेऊन ये, सासू घेऊन ये.
मग आम
हा
मग काय करू आम्ही? झाला का हनुमान मग?
झाला ना आणि म्हणून झाला.
हा
अरे तू आहे ना खिपल्या काढू नका दुखावरती, याला सांग रे समजून.
हाय का? अरे काय समजून सांगायचं? हा, तुझ्या चुकी सगळ्या आणि आम्ही आमच्या बोकांनी मार सगळ्या. हा, अरे कायला काय
अरे सदा
हा
खरं तुझं?
जरा व्यवस्थित वागव बाबा, तुला अक्कल नाहीये.
हा हा
कशाला ते पैसे आणून टाकायचं जाळात?
हा आणि सांगितलं कोणी मला?
आता आम्ही सांगितलं, आता आम्हाला माहितीये का त्याच्यात पैसे आहेत म्हणून?
मला बी नव्हतं माहित राव, ते बी खरे.
हा आम्हाला काय माहिती? तुला माहिती ना, आम्हाला माहिती नाही. चुकून झालं ते, त्याला काय करायचं?
कोण?
अरे अरे सदाशिव,
अरे बाप, अरे बापरे, आलं कुत्रा, आला कुत्रा.
आबा, आईला. अहो अहो बसा आबा.
कुत्रा आला?
मित्र आला मानला देव, मित्र मानला देव.
तुम्हाला नाही म्हणलं. मित्र म्हणलं.
अच्छा मित्र आला म्हणला होय.
हा मित्र मित्र.
आबा
मला वाटलं कुत्रा आला म्हणला काय.
नाही नाही नाही.
हा हा
होय आबा, काश्मीरला गेलते का काय तिकडून डायरेक्ट इकडं?
अरे थंडी किती पडली. हा बाकी काय चाललंय?
होय होय. आबाने हातालाच एवढं बांधलं, गुडघ्याला काय काय लावलं असेल?
हा गुडघ्याला काय काय लावलं असेल? हा हा अरे सासू गेली ना वर कधीच.
आबा सासू नाही ना आणखी मग हे हे टाका ना, का ते जळू द्या की तिला काय होतंय?
अरे काठी येते माझी. सदा यांचं मरू दे, तुझ्याशी मला खाजगीत बोलायचं जरा.
हा खाजगी का?
हा
होय, खाजगी खाजगी खाजगी.
ए, मी जातो पळून
हो आम्हाला सांगा ना
बोला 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 बोला.
मुस्काळ फोडू तुमची, मुस्काळ फोडू.
का,
अरे खाजगीत म्हणजे आमच्या दोघांच बोलायचंय. सदा ही दोन कटव तुम्ही
पण आम्हाला बी ऐकू दे की.
बरं जा ए, जा रे देव.
जायचं बघा. नाही का फट फट वेळ घालून तुम्ही तुमच्या आईला काठी
अहो पण आम्हाला पण सांग.
अरे आम्हाला
जाऊ द्या मरू द्या, चला आपलं.
नाही, अवघड आहे.
जरा सांगा तुमच्या कामाला थांबायची.
बरं ते जाऊ दे आबा, माझ्याकडे एवढं अर्जंट काय काम आहे तुमचं?
हा अरे सदा पाठीमागे नाही तुझ्या भोक पडलं होतं.
हा पाठीमाग भोक कुठं?
अरे आणि ते हृदयाला नाही का, हृदयाला काहीतरी झालं.
<laughs> अच्छा ते हृदयाला.
हा
अहो आबा ते हृदयाला होल पडलं तर होल म्हणतात, होल.
अरे होल नाही तर भोक एकच झालं ना.
तसं नाही आबा, तुम्हाला सांगतो होल छोट राहत, भोक मोठं राहत आबा.
हा हा बरं बाबा काय का असे ना, पडलं होतं का नाही?
हा हा
मग त्या ऑपरेशनला पैसे कुणी दिलं?
तुम्हीच वय.
दिलं का नाही? हा मग ते फेडायचं का नाही आता पैसे?
अहो आबा मग जाते की रोज तुमच्या शेतात कामाला राव, फिरतोय की मी.
जातो का नाही? हा मग एकटा जातो का नाही?
हा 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 मग
अरे आता तुझं लग्न झालंय आहे का नाही? मग आता तू आणि तुझी बायको म्हणजे संसारिक दोन चाक आहे का नाही?
हा हा
मग दोघांनी मिळून जर काही फेडलं तर किती बरं वाटेल आहे का नाही?
हा
म्हणून मी काय म्हणतोय की तुझ्या बायकोला माझ्या बंगल्यावर पाठव.
हा
अरे म्हणजे कामासाठी पाठव. आहे आमच्याकडे स्वयंपाकासाठी एखादी बाई पाहिजे समजा.
हा स्वयंपाकाला.
आता तुझी बायको जर का आली तर धुणं भाणं होईल, साफसूफ होईल आहे का नाही?
हा हा होय हा नाही खरंय.
जेवण खावण करेल ती आहे का नाही? करणार का नाही? हा अरे दोघांनी मिळून केलं ना मग तुझे दहा हजार रुपये, तिचे दहा हजार रुपये, असे वीस हजार रुपये देईल ना तुम्हाला बी आहे का नाही?
हा
फेडत आहे का नाही पैसे तुझे?
नाही हे तुमचं खरं आहे बरं का आबा.
हा हा
हायला पण बायको येईल का कामावर माझी?
बायको कोणाची? तुझी बायको आहे ना, मग का नाही येणार?
हा
हा सांग की तिला समजून.
हा
हा की त्या आबाने आपल्याला किती मदत केली आहे काय नाही तिने.
नाही खरंय खरंय ना आपण.
हा ए भाऊ एक काम कर, फाटकेने सगळे पैसे टाक आपलं आणि तुझी बायको तुझी बघ काय असेल ते.
हा हा नाही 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 मी विचारतो ना बायकोला आता लगेच गेला गेला.
हा विचारतो का नाही? हा मग काम कर ना, धडकी फटक्यानी फटक्याने जायचं आणि झटक्याने बायकोला विचारायचं.
होय हा
हा आणि काम करायचं, उद्या सकाळी कामावर पाठवून द्यायची लगेच.
होय आबा. हा उद्या सकाळ लगेच? बरं येतो, सांगतो मी बायकोला आबा.
हा नक्की का?
हा येऊ का आबा?
हा जा बरं का, पण नक्की सांग आणि पाठवून दे.
वय वय.
डाऊट दाखलाय, बघू काय होतंय ते.
काय बाई नशिबात पडलाय ना हा नवरा असा माझ्या. एक काम सांगितलं तर धडाचं करत नाही. कुठं गेलाय सकाळी सकाळी बोंबलत काय माहित. वैतागले मी पार ह्याला, वैतागले, नको नको झालंय मला. करून दिलंय म्हणून नांदायचे.
मंजुळा
अहो हळू ना, आलात तुम्ही?
होय, काय करते?
काय नाही, साडीची घडी घालत होते.
साडीची घडी आणि एवढं फिरमाने वा.
मग माझी साडी आहे ना, उगाच खराब झाली असती म्हणजे.
नाही खरंय खरंय.
तुम्ही कुठं गेला होतात सकाळी सकाळी?
कुठं गेलो होतो?
हं?
इडली कोणाला खायची होती? हा,
अहो इडली मला काल खायची होती.
अगं तेच तर झालं ना, तुला काल इडली खायची म्हणून अख्खं गावभर इडली शोधत होतो. तिथं एका दुकानात पांडवा भेटला.
हा
पांडवा मला म्हणे भाऊ इथं काही इडली भेटायची नाही, खाली त्या जनावराचा दवाखाना आहे का तिथं खाली मेडिकल तिथं भेटून.
हम्म हा मेडिकलमध्ये इडली भेटते का?
हा तर त्याने मला नेलं, मला काय माहिती. मग पांडवा मला म्हणला बघ साध्या टेन्शन घेऊ नको, सकाळी आपली बायको इडली करणार आहे घरी.
आपली बायको?
अगं म्हणजे त्याची, माझं जरा प्रोनाऊन्सिएशन चुकतं ग.
हम्म इडली भेटली
बघ काय काय त्याची बायको माहिती आहे ना कशी चाटाळे. हा मला तिथं बोलवलं आणि इडली अशी एकदम पातळ कुठं राहते का अंड्याच्या पोळीवानी. हा आणि ती बी पिठा पिठा
म्हणजे इडली नाही भेटली?
मरू दे. ऐक ना मंजुळे, कोंबडीचे पाय खाते का पाय?
हम्म मी मांजर आहे का कोंबडीचे पाय खायला?
नाही खरं आहे. मग एक काम करू आपण, सरळ ते खाली नाही का ते सलीम चाचा त्याच्याकडून एक किलो चिकन घेऊन येतो मस्त.
नाही, मला चिकन नाही खायचं, मला इडलीच खायची.
आयलं त्या इडलीच्या. बरं ते जाऊ दे मरू दे. ऐक, काल रात्री पांडवा मी देव्या असं शेकोटी करीत बसलो होतो आणि मागून आला ना आबा घापकन.
हम्म हा हा आबा आले?
तुला काय झालं एवढं पेरम्यान हे करायला? पुढचं ऐक.
हम्म
आबा आईला तो आबा आला आणि देव्याला आणि पांडवाला दिलं ना हाकलून.
हम्म का?
मला म्हणला जरा परा वाईट काम आहे.
हा
आणि मग मला काय म्हणला माहितीये का, ऐक साध्या, ते नाही काय काय मला पाठीमाग भोग पडलं होतं.
कुठं?
अगं तसं नाही, ते हृदयाला नाही का होल होल, हा ते होल पडलं होतं, तवा खर्च कोणी केला,
हा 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 आबांनी
किती केला?
दहा लाख रुपये.
तो मला म्हणला तुझ्या कोणी एकट्या कोण फिटणार आहे का ते? आ आता मी त्यांच्या एवढं शेतात मारमार काम करतोय हा, तरी तो मला म्हणला तुझ्या एकट्या कोण काय तर फिटणार नाही गाड्या.
हम्म बरोबर आहे.
तर आबा म्हणत होते तुझ्या बायकोला घर कामाला पाठवून दे.
हम्म अय्या, असे म्हणले आबा?
जाशील का तू?
जाईल ना, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
मी तर विचार केला होता बायको जाते का नाही कामाला, हा तू तर तयार झाली लगेच जायला.
हा जाईल मी.
अगं बायको पण तो चांगला माणूस नाही बरं का आब्या.
मला तर चांगले वाटले, किती प्रतिष्ठित आहेत ते.
अरे काय तर प्रतिष्ठित आहे तो. हा एक बाई सोडित नाही तो गावातली.
मला तर नाही वाटले हो तसे.
काय नाही अगं, त्याचा डायलॉगच आहे, पंधरा वर्ष जेलमध्ये काढले त्यांनी.
कधी बोलवलंय त्यांनी?
अगं त्यांनी तर आजपासूनच बोलवले बायको.
मग मी जाते ना, आत्ताच जाते मी.
आ आता जाते?
हा आत्ताच जाते.
अगं मंजुळे ऐका,
एक काम करा, माझी साडी ना घडी घालून कपाटात ठेवा, मी जाते.
आय मंजुळे, आयला काय बाई गड्या, शेतातलं काम म्हणलं तर बाई जात नव्हती. आबाचं काम म्हणलं जाते जाते. मरून त्याच्या आईला, आपण बी जाऊ. तुझे घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं टिंग टिंग टिंग. तुझे घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं टिंग टिंग टिंग.
अय सदा,
आ बिबट्या, आ बिबट्या,
आईला एवढा काय रोग आला घाबराय तुला?
आयलं तात्या, आयलं तुम्ही
काय बन काय झालं एवढं काय एवढं प्याला?
हावलं का हटवा इथं.
हा पण झालं काय एवढं प्याला काय झालं
हो एवढ्या मोठ्याने ओरडत का तात्या?
का?
पाहिलं मेलो असताना मला वाटलं खरं बिबट्या आला काय.
मग बिबट्याला बिऊन आत गेला बे. अरे बिबट्याला का सदा का एवढा वाघावाने वागतो आणि तसल्या फोडतोच बिबट्याला भेटतो?
हा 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 मग
हा बिबट्या बिबट्याला भ्यायचं नाही.
हा काय
कसं आहे माहिती का, शक्तीपेक्षा काय श्रेष्ठ असते?
युक्ती?
हा शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते.
होय
आता सर समोर समोर बिबट्या आला तर बिबट्याची ताकद आणि तुझी ताकद जुळणार नाही.
हा आला. हा नाही जुळणार.
बिबट्या ताकदवाने तुला फाडून खाईल, पण तिथं जर तू युक्ती वापरली तर तो वाचू शकतो.
हा कशी? हा का?
काय करायचं तुला सांग.
हा
आता आपल्याला शेतात असं ऊसात यावं लागते पाणी पिणी द्यायला.
हा बरोबर.
हा जर चुकून पुढून बिबट्या आला आला बरोबर घाबरायचं नाही, काय नाही काय नाही, हे असं उभं राहायचं, असं डोळ्यात डोळं बघायचं बिबट्याकडे, असं ते आपल्याकडे बघतोय, आपण त्याकडे बघायचं, ते आपल्याकडे बघतोय, आपण त्याकडे बघायचं.
आला. हा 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 राहिलो. हा बघतोय, ते बघतोय आपण त्याच. हा हा पुढं काय आहे का नाही?
बोलतो ना मग त्याला म्हणायचं हे बघ, असा हात जोडायचा, बिबट्या शेठ
हा हा हे बघ बिबट्या शेठ, हम्म तुम्हाला सांगतो.
हाय तुम्हाला सांगतो, माझ्या चार महिन्यापूर्वी इथं हृदयात होल पडलं होतं, ऑपरेशन झालेलं आहे, दहा लाख रुपये घालवलेले इथं. आणि कसं आहे माहिती आहे का, त्यामुळे माझं आतून सगळं सडलेलं आहे. तुम्ही काय आम्हाला खाऊ नका, आमच्याकडून काहीच तुम्हाला मिळायचं नाही. अरे असं म्हणल्यावर बिबट्या तुला सोडून देईल.
आईला काय नाही राव तात्या, आई शपथ एक नंबर.
कसं आहे हे बघ, काय सदा माणसं हरामखोर आहेत, माणसं माणुसकी विसरलेत, पण प्राण्यांनी मात्र अजूनही माणुसकी जपून ठेवलेली आहे.
हो होय हे खरं आहे बरं का तात्या.
जर त्या बिबट्याला कळलं ना की तुझं जो चार महिन्यापूर्वी हृदयाचं ऑपरेशन झालंय, एकशे एक टक्के सांगतो बिबट्या तुला खाणार नाही.
हा हा मायला काय आवारा हुशार तुम्ही. तुम्हाला सांगतो आबा, सॉरी तात्या, तुम्हाला सांगतो अहो लय लय गडबडलो अहो.
आबा अरे आबा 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 आहे का मी? आबा आहे का?
अहो मी घाबरल्यामुळे तसं होतं. ऐका ना तात्या, ऐका, तुम्हाला सांगतो, तुम्ही एवढा अभ्यास केलेला आहे ना.
हा आबा आहे का मी? हा तू आहे ना, तुला तुला काय झाले माहिती, त्या आबाने तुझ्या टाकली मोहिनी, त्या तुझ्या बायको पण त्या आबाने तिकडे मोहिनी करून तुझ्या पण मोहिनी करून नुसतं तुम्ही झोपी तर मी आबा झोपी तर आबा, तात्यापाशी पण आबाच वैर तुम्हाला लागतंय गोष्टीचे.
हा ना, हा अहो हृदय पण त्यानेच बसवलंय ते होल.
आता ते काय त्याच्या आईला म्हणजे ते त्या हृदयाचं होल आबाच आहे आणि म्हणून ते तर आबा.
हा नाही नाही ते आहे तसं बावळट माणूस आहे.
बरं ते बाकीच जाऊ दे, मरू दे, फालतू गडबड बंद कर.
हा मी आपलं या उसाला पाणी द्यायला चाललो होतो खाली,
तू कुठं चाललाय? अच्छा, आणि एकटाच चाललाय? बायको कुठे?
बायको ड्युटीला.
ड्युटीला? हा, कुठल्या पोलीस स्टेशनला आहे?
हा पोलीस स्टेशनला तसं नाही, त्या आबाच्या घरी घर कामाला.
आबाची तर घर कामाला राहिली तुझी बायको?
हा हा
अयो मला नव्हतं माहिती. बरं कवापासून?
अहो ते आजपासूनच लागले कामाला. हा
होय, अच्छा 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 अच्छा, म्हणजे आता तुझी बायको ड्युटीला लागली.
हा
बर बर बर, तेव्हा तर म्हणलं सदा एकटा चाललाय आपला, कुठं काय दिसना का व्हाय ना गोष्टीचं.
होय.
बर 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 बर, जरा जपू ना, म्हणजे तुला माहिती आहे आपलं सांगितलेलं बरं.
हा हाय.
आबा कसा आहे, त्यात तुझी बायको त्याच्या इथं घरकामाला, हा घरकाम करता करता आबा नको ते काम नाही केलं म्हणजे बरं व्हायचं.
नाही मी तिचं कानावर टाकलंय. आ आ आ
<laughs> नाही म्हणजे आमचं सांगणं काम आहे, बाकी काही नाही. <laughs> चालतंय चालतंय, एक काम कर आता, जातो जरा ते वाफा भरला असेल ते बघ, हा जाऊ द्या.
हा हा बरं मी पण जातो, पाणी देतो.
हा हा तुझं काय आहे, घागर नळाला लाव, आपल्या आधी घरच्या घागरा सांभाळा.
हा
हा
हो होय होय तात्या.
मंजुळा येणार येणार ग, मंजुळा आज कामाला येणार.
आबा
हा हा मंजुळा ये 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 ये. वा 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 वा, छान छान छान. कशी आहे?
मस्त आहे.
हा बरं, तुला कामाचं सगळं माहिती ना? नाही सदाशिवने सांगितलं असेल तुला ना?
हा सांगितलंय मला त्यांनी, पण काय काम करायचं तेच माहित नाहीये.
हा मग तुला माहित नाही हे सांग ना मला. हे बघ, इथे आलीस ना तू माझ्याकडं की दोन वेळा स्वयंपाक करायचा, सकाळ संध्याकाळ जेवण करायचंय, आलं लक्षात? हा, त्याचं धुनी आहे, भांडी आहे, पुस्तक आहे, झाडणं आहे, लोटणं, एवढंच करायचंय बस, बाकी काही नाही का?
हम्म
हा जमेल ना ग?
जमेल.
हा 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 थोडीफार माहिती आहे तुला त्यातली?
हा तुम्ही शिकवताल ना?
अहो मी आहे ना, मी सांगेलच ना. हे बघ, आता पहिल्यांदा काय करायचं तू, ते स्वयंपाकाचं नंतर करायचं. आता पहिल्यांदा आलं तर हे साफसफाई करायची आपल्याला. हे बघ, आता हे असं फडकं यायचंय, हा, आणि ह्यानी हे सगळं टिपॉय बघ, हे सोफा सेट बघ, हे सगळं पुसून काढायचंय. हा कर बरं सुरुवात. ए वा, हे अरे अरे फुटलं ते. हा अगं कसं नाजूक नाजूक, तू कशी नाजूक आहेस तसं नाजूक आहे. हे बघ, हे, तुला माहित नाही तर मला विचार ना. हे बघ, हे असं पुसून काढायचं, कसं असं. हा
तिथे राहिले, तिथे थोडं, इथे पण राहिले थोडं.
हा इथं राहिलं. हा हा मी काढ, तिथं पण राहिले का? मी काढतो ना पुसून. हे असं सगळं टिपॉय तो सोफा सेट सगळा पुसून काढायचा. हा आता एक काम कर, आतमध्ये जा आणि त्यानंतर आपल्या फरशी पुसायची. आतमध्ये जाऊन ती बादली कोणी त्या बादली कापडे बघ. हा हा पटकन पळ, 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 पळ.
बर.
हा. ओ मंजुळा तर आली, आता हळूहळू तिला जाळ्यात अडकवलं पाहिजे.
आबा, बादली कुठे ठेवलीये
आ अगं ती बादली त्या बाथरूम मध्ये आहे बघ ना गो.
आणि फडकं कुठं आहे?
अगं त्या बाथरूमच्या तिथे बघ, ते नळकांड नळीला अडकवलं फडकं बघ. हा आणि ते काय कर, त्या बादलीत पाणी घे, ते फडकं डुबव आणि सावकाश आहे, अजिबात ते. हा अरे वा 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 त्याच्या आईला. हा आलं का?
हा,
हा आता ही बादली, हे पाणी आणि फडकं, आता हे फडकं पिळून घ्यायचं आणि ही लादी पुसून काढायची मस्तपैकी. हा कर कामाला लागा.
मला नाही येत फरशी पुसायला.
तुला येत नाही अजिबात फरशी पुसता?
नाही येत. तुम्ही करून दाखवा ना.
म्हणजे मी करून दाखवू?
हा हा, जमेल.
अरे वा वा वा, जमेल ना मग तुला. हा हे बघ, हे कापड गेलं, हे असं करायचं पाण्याने. हे बघ पिळलं का नाही? आता ही बादली इकडे सारायची आणि लगेच सुरुवात करायची पुसायला. हे बघ, हा हा हा, हा हे बघ.
पाठ दुखतीये?
आता का नाही पाठ पाठ कुठे दुखते? पाठ अजिबात हो इथं राहिलं, हो हो इथं राहिलं नाही का ते?
तिथं राहिलंय थोडं, तिथं राहिलंय. हा, तिथं राहिलंय.
हा हा खरे खरे खरे.
काय करताय आबा?
हा काय काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
ह्या काय करतात इथं?
ह्या इथं तू नाही का म्हणजे बाई ठेवू का आम्हाला? म्हणजे बाई ठेवली नाही का आम्हाला आपल्याकडे?
मी कधी बोलले तुम्हाला बाई ठेव म्हणून?
तू नाही म्हणली का? नाही.
नाही.
हा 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 काय झालं, माझ्या डोक्यात विचार आला की माझी सपना रात्रंदिवस काम करते, मग सकाळी तुला लवकर उठावं लागतं, मग तू उठले उठले काय करते, पहिले स्वयंपाकाचं बघते, नाश्त्याचं बघते का नाही, हा, आणि त्यानंतर लगेच तू कॉलेज जायचं बघतेस, पण ती तुला आली की तुला किती ताप होतो, म्हणून म्हणलं की बाई ठेवावी.
अहो आबा, मी हाय ना, त्या सगळ्याला करते ना मी, दोघांचं तरी आपल्या.
बरं झालं, हे झालं स्वयंपाकाचं. मला सांगते आता आलं तर तू काय करते, कपडे धू, भांडी धू, हे आहे ना परत का बा?
आबा आपल्या दोघांचं काय धुणं भांडी त्यात.
ते पण बरं जुन्या भांड्याचं सोडून दे, त्या आलं तू कचरा काढा, ते मुरी साफ करा, ते सगळं काम करावं लागतं ग बा. आणि खरं सांगा तुझ्या मला फार जीव आहे ग, त्यामुळे तुला ही कामं मला करवत नाहीये.
बरं ठीक आहे, मग तुम्ही काय करत होते आता?
अगं मी ते हे आपलं ते
हे काय हे
अगं ती फरशी पुसून तुला.
का पुसत होते? त्यांना ठेवलं ना तुम्ही कामाला.
अगं तिला माहिती नाहीये ना, ती नवीन आहे, ती पहिल्यांदा काम करते ना, आणि आपलं कसं आहे, सन्मान द्यावा एकमेकांना, आपण सन्मान द्यावा म्हणून मी तिला सन्मान देतो की बाई असं पुसून काढतात, बाकी काही नाही.
तुम्ही आहे ना आबा, तुम्हाला पटतंय का बघा ते, तुम्ही करा काय करायचं.
अगं ए ऐक ना का सपना बेटा, ए सोन्या, ए सोन्या ऐक ना माझं, मी काय बोलतोय नीट ऐकून तर घे ना, अरे तू ऐकतच नाही ना तिच्या आईला सगळा.
सपनाताई रागवले वाटतं.
जाते का काय, तिचा स्वभाव चिडकुले आहे, ती कधी भडकती, तिचा काही नियम नाही, तिच्या नको डोक्यात घेऊ. तू हे बाकीचं काम करशील ना आता?
आबा बास झालं ना आज काम, मला लय कंटाळा आलाय, अंग पण दुखतंय माझं.
हा आता काय लय कंटाळा, अंग चेकून देऊ नको का?
नाही नको, मला घरी जायचंय.
तुला घरी जायचंय?
हा, तुम्ही कुठे येताय?
मग चला ठीक आहे, चला जाऊ घरी. अगं तुला सोडवायला वेळेस काय रस्ते ना, तुला गाडीवर सोडवलं पाहिजे तुला. हा चला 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 चला.
यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो, गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो, गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. तालुक्याचा नेता गल्लीत, अरे तालुक्याचा नेता गल्लीत लावून देतो लढी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.